नमस्कार, सर्व किचन रेसिपीमध्ये मी कविता तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. तर नेहमीप्रमाणे आजही मी तुमच्यासोबत एक नवीन आणि छान अशी रेसिपी घेऊन आले आहे. व्हिडिओ सुरू करण्याआधी तुम्हा सर्वांना रिक्वेस्ट आहे की तुम्हाला जर माझी रेसिपी बघायला आवडत असेल तर व्हिडिओला एक छोटासा लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सोबतच साईडचे जे बेल आयकन आहे यालाही प्रेस करा. यामुळे काय होईल की ज्या छान छान रेसिपी मी अपलोड करत असते त्या सर्वांची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल. चला तर मग वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया.
तर हा अतिशय चविष्ट गव्हाच्या पिठाचा खमंग कुरकुरीत नाश्ता बनवण्यासाठी मेजरिंग कपाच्या साहाय्याने मोजून मी एक कप इतकं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हे नॉर्मल गव्हाचं पीठ आहे, ज्याने आपण रोज चपाती वगैरे बनवतो, अगदी त्याच पिठाचा वापर केलेला आहे. यानंतर ना हा गव्हाच्या पिठाचा नाश्ता अधिकच छान असा क्रिस्पी आणि कुरकुरीत व्हावा याकरता दोन टेबलस्पून इतका मी यामध्ये रवा घातलेला आहे. मेजरिंग कपाच्या साहाय्याने मोजले तर जवळपास वन थर्ड कप या ठिकाणी मी रव्याचा वापर केलेला आहे. अर्धा कप आपण ओवा घेऊन याला हातावरती अशा प्रकारे क्रश करून घालायचा आहे. सोबतच यामध्ये मी दोन चमचे इतकं तेल टाकत आहे. तुम्ही हवं तर तेलाऐवजी तूप देखील टाकू शकता. पाऊण चमचा मीठ टाकलेला आहे. संपूर्ण तेलाची मोहन या पिठामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. गव्हाच्या पिठाचा पदार्थ बनवत आहे त्यामुळे थंड झाल्यावर नरम पडू नये किंवा मस्त असा क्रिस्पी आणि कुरकुरीत राहावा याकरता आपल्याला या ठिकाणी तेलाची मोयन आणि थोडासा रवा देखील यामध्ये टाकायचा आहे. अशा प्रकारे हाताच्या साहाय्याने चोळत संपूर्ण पिठाला आपण तेलाची मोयन अगदी छान असं लावून घ्यायचं आहे. म्हणजे जितकं तुम्ही मस्त असं मोयन लावाल तितकाच नाश्ता अधिकच छान असा खमंग आणि कुरकुरीत तयार होतो. जवळपास दोन ते तीन मिनटं झाले आहेत आणि संपूर्ण पिठाला तेलाची मोयन अगदी छान असं लावून घेतलेलं आहे. तर आता आपण यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून या पिठाला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे ज्या पद्धतीने आपण चपाती वगैरे बनवण्यासाठी पीठ लावतो अगदी त्याच पद्धतीने पीठ लावायचं आहे. रवा आहे त्यामुळे एकदाच पाणी न घालता हळूहळू आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं आहे. आणि थोड्याच वेळात तुम्ही बघू शकता मस्त असं सेमी सॉफ्ट डो या ठिकाणी तयार झाले आहे. तर आता आपण याला कव्हर करून साधारणतः चार ते पाच मिनिटांपर्यंत असंच ठेवून देऊ, जेणेकरून रवा अगदी छान असा भिजला जाईल आणि सोबतच डो देखील मस्त असं सेट होईल. डो सेट होत आहे तोपर्यंत आपण यासाठी लागणारा एक चटपटीत असा आलू मसाला बनवून तयार करू. याकरता गॅसवरती पॅनमध्ये दोन चमचे इतकं तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये मी अर्धा चमचा जिरा आणि अर्धा चमचा मोहरी घालून या दोघांनाही व्यवस्थितपणे फ्राय करून घेणार आहे. तर बघा अशा प्रकारे अर्धा अर्धा चमचा मी जिरा आणि मोहरीचा वापर केलेला आहे. मध्यम आचेवर याला अगदी छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. जिरा मोहरी व्यवस्थितपणे फ्राय झालं की आता आपण यामध्ये एक बारीक चिरलेली हिरवी मिरची आणि चार ते पाच बारीक चिरलेली कढीपत्त्याची पाने देखील टाकून घ्यायची आहे. हिरवी मिरची आणि कढीपत्त्यालाही हलकंसं फ्राय करून घेऊ, जेणेकरून या दोघांचाही कच्चेपणा या ठिकाणी चालला जाईल. सोबतच या ठिकाणी मी पाऊण चमचा इतकी अद्रक आणि लसणाची पेस्ट घेतलेली आहे, यालाही टाकून घेऊ. मिक्स करून घेऊ अद्रक आणि लसणाला व्यवस्थितपणे. तुम्ही हवं तर याऐवजी खाली अद्रक किसून घातले तरीही चालेल.
तर बघा, अद्रक देखील अगदी छान असं फ्राय झालं आहे. तर आता आपण यामध्ये काही मसाले टाकून घेऊ. तर मसाल्यांमध्ये मी अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा लाल मिरचीची पावडर आणि पाऊण चमचा इतकी हळद पावडर घेतलेली आहे. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊ. मध्यम आचेवरती मसाल्यांना काही सेकंदांपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे, जेणेकरून मसाल्यांचा कच्चेपणा देखील या ठिकाणी चालला जाईल. मसाले फ्राय झाले की आता आपण यामध्ये तीन मध्यम आकाराचे उकडलेले बटाटे टाकून घेऊ. तर अशा प्रकारे बटाट्याची मी सालं काढून त्याला रूम टेम्परेचरवरती थंड करून घेतलेलं होतं आणि मस्त असं हाताच्या साहाय्याने मॅश करून घेतलेलं आहे. तुम्ही हवं तर किसणीच्या साहाय्याने किसून देखील टाकू शकता. चवीनुसार मीठ टाकायचे आहे. तर जवळपास एक चमचा मिठाचा मी वापर केला आहे. संपूर्ण मसाल्यांसोबत बटाट्याला मिक्स करून हलकंसं फ्राय करून घ्यायचं आहे आणि यानंतर पोटॅटो मॅशरच्या सहाय्याने आपण बटाट्याला मॅश करणार आहोत. यामुळे बटाटा अगदी छान असा मॅश होईल आणि यामध्ये गाठी वगैरे अजिबात राहणार नाही. शिवाय आपण नाश्ता बनवताना किंवा नाश्त्याला शेप देताना आपल्याला अडचण येणार नाही. यामुळे अशा प्रकारे पोटॅटो मॅशरच्या सहाय्याने याला मी मॅश करून घेत आहे. तुम्ही हवं तर अगोदर किसणीने किसून देखील टाकू शकता, परंतु मी नंतरनं बटाटा परतवल्यावर अशा प्रकारे पोटॅटो मॅशरच्या सहाय्याने याला हलकंसं प्रेस करत व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि यानंतरनं व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच असेल की कोणत्याही प्रकारच्या गाठी वगैरे आलू मसाल्यामध्ये नाही. मस्त असं हलक्या हाताने प्रेस करत संपूर्ण बटाट्याला अगदी छान असं मी मॅश करून घेतलेलं आहे. खूप छान असा रंग देखील या आलू मसाल्याला आलेला आहे. तर आता आपण गॅसची फ्लेम ही बंद करू आणि याला पूर्णपणे थंड करून घेऊ. नंतरच आपण पुढची प्रोसेस बघायची आहे. आलू मसाला थंड झाला की आता आपण पिठाला चेक करूया. तर बघा, डो या ठिकाणी अगदी छान असं सेट झालं आहे. पुन्हा एकदा आपण या पिठाला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, कारण की रवा आणि गव्हाचे पीठ अगदी छानपणे एकजीव होईल. आता आपण ताबडतोब नाश्ता बनवण्यास घेऊया. याकरता या ठिकाणी मी लिंबाच्या आकाराचा एक गोळा घेतलेला आहे. याला अशा प्रकारे प्रेस करत त्याचा पेढा बनवून घेऊ आणि पातळसर आपल्याला पुरी लाटून तयार करायची आहे. जसं की या ठिकाणी लाटताना मी गव्हाचे पीठ लावले आहे. तुम्ही हवं तर मैदा लावू शकता किंवा मग तेल देखील लावू शकता. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे पुरी लाटताना किंवा बनवताना आपल्याला अशा प्रकारे ओव्हल शेपमध्ये बनवायची आहे. जेव्हा आपण नॉर्मल पुरी बनवतो तेव्हा ती गोल शेपमध्ये बनवतो, परंतु हलकंसं लांबट आणि ओव्हल शेपमध्ये ही पुरी मी बनवत आहे. थोड्याच वेळात तुम्ही बघू शकता मस्त अशी लांबट पुरी या ठिकाणी मी तयार केली आहे. हिची जाडी देखील तुम्ही बघू शकता, जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नाही. आता आपण यावरती बटाट्याचा मसाला ठेवून घ्यायचा आहे. तर बघा, अशा प्रकारे मी मध्यभागी हा बटाट्याचा मसाला ठेवलेला आहे. साधारणतः एक चमचा इतका मसाला मी या ठिकाणी घेतलेला आहे. कडेच्या साईडने आपण व्यवस्थित असं पाणी लावून घ्यायचं आहे. तुम्ही हवं तर मैद्याची स्लरी वगैरे बनवून देखील यावरती लावू शकता. पाणी लावून झाले की या पुरीला दोन्ही साईडने पकडून अशा प्रकारे प्रेस करत मस्त असं बंद करून घ्यायचं आहे. तर बघा, अशा प्रकारे मी पाणी लावून व्यवस्थित असं या पुरीला बंद करत आहे.
बंद करण्याची प्रोसेस व्यवस्थित अशी लक्षात ठेवायची आहे. यामुळे काय होते की तेलामध्ये टाकल्यानंतर यातून आलू मसाला वगैरे अजिबात बाहेर येणार नाही किंवा तुटणार नाही. दोन्हीही बाजूने फोल्ड करून झाले की पुन्हा यावरती मी पाणी लावले आहे आणि यानंतर अशा प्रकारे मी याला चिटकवून घेतलेलं आहे. आणि यानंतर याची दुसरी बाजू आपण विरुद्ध साईडने म्हणजे मागच्या साईडने फोल्ड करणार आहे. पुन्हा मी याला असं उलटं करून घेतलेलं आहे आणि यावरती पाणी लावून अशा प्रकारे मी मागच्या साईडने याला चिपकवलेलं आहे. यामुळे काय होईल की एका साईडने नाश्ता हा जास्त जाडही होणार नाही आणि शिवाय दिसण्यासही आकर्षक दिसेल. आणि बघा मस्त असं पॉकेट या ठिकाणी तयार झालं आहे. याला प्लेटमध्ये ठेवू आणि सेम प्रोसेसने आणखी एक नाश्ता मी तुम्हाला बनवून दाखवत आहे. पुन्हा आपण लांबट पुरी लाटून तयार करायची आहे. फोल्ड करण्याची पद्धत लक्षात बसली की अगदी पहिल्या प्रयत्नात देखील तुम्ही हा नाश्ता सहजासहजी बनवू शकता. शक्यतो लहान मुलांना समोसा, Kachori यांसारखे चटपटीत आणि कुरकुरीत पदार्थ खायला फार आवडते. तर अशावेळी घरामध्ये उपलब्ध असलेल्या अवघ्या एक कप गव्हाच्या पीठ आणि बटाट्याचा वापर करून संपूर्ण कुटुंबासाठी तुम्ही हा नाश्ता बनवू शकता. तर बघा पुरीला लाटून झाले आहे, त्यावरती आलू मसाला देखील ठेवला आहे. तर आता आपण याची फोल्ड करण्याची पद्धत लक्षात ठेवूया. तर बघा सुरुवातीला मी अशा पद्धतीने याला फोल्ड करून घेतलेला आहे. सेम प्रोसेसने समोरच्या साईडने देखील आपल्याला फोल्ड करून घ्यायचे आहे. फक्त फोल्ड करताना आपल्याला पाणी व्यवस्थित असं लावायचं आहे, ज्यामुळे ह्या गव्हाच्या पिठाचा नाश्ता अगदी छान असा चिटकला जातो आणि तेलामध्ये गेल्यावर अजिबात निसटत नाही किंवा तुटत नाही आणि यातून आलू मसाला देखील बाहेर येत नाही. तर बघा दुसरे पॉकेट देखील तयार झाले आहे. तर एक एक करत संपूर्ण पॉकेट मी अशा पद्धतीने बनवून तयार करणार आहे. थोड्याच वेळात या ठिकाणी तुम्ही बघू शकता संपूर्ण नाश्त्याला व्यवस्थित असं बनवून तयार केलेलं आहे. तर आता आपण याला फ्राय करण्याची तयारी करूया. याकरता गॅसवरती मी कढाईमध्ये तेल अगोदरच गरम होण्यासाठी ठेवलेलं होतं. आता आपण यामध्ये एक एक करत संपूर्ण नाश्ता टाकून घ्यायचा आहे. एका बॅचमध्ये जितके पॉकेट मावतील तितकेच टाकायचे आहे. बाकीचा नाश्ता तुम्ही सेकंड बॅचमध्ये देखील फ्राय करू शकता, परंतु अशा प्रकारे मी एका बॅचमध्ये संपूर्ण नाश्ता टाकून घेतलेला आहे. फ्राय करताना अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे तेलाचे तापमान आपल्याला या ठिकाणी नॉर्मल पाहिजे. सुरुवातीला तेल अगदी छान असं कडकडीत जर गरम केलं तर नाश्ता हा पटकन लाल होतो आणि आतमध्ये कच्चे राहण्याची देखील शक्यता असते. त्यामुळे हा गव्हाच्या पिठाचा नाश्ता फ्राय करताना तेलाचे तापमान हे मीडियम ठेवायचे आहे आणि मध्यम आचेवर साधारणतः सात ते आठ मिनिटांपर्यंत अगदी छान असं खमंग आणि कुरकुरीत होईपर्यंत याला फ्राय करून घ्यायचं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये हा गव्हाच्या पिठाचा नाश्ता बनवण्यासाठी भरपूर अशा महत्त्वाच्या टिप्स मी तुम्हाला सांगितलेल्या आहे. याकरता व्हिडिओ जराही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. यामुळे मला आणखी प्रोत्साहन मिळेल असेच नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी. जवळपास तीन ते चार मिनिटं झाल्यानंतर आपण नाश्त्याला दुसऱ्या साईडने पलटवून घ्यायचे आहे. तर अगदी हलक्या हलक्या हाताने मी याला पलटवून घेत आहे आणि हलकासा तांबूस रंग देखील या नाश्त्याला येण्यास सुरुवात झाली आहे. तर पुन्हा आपण गॅसची फ्लेम ही मध्यमच ठेवायची आहे आणि हलकासा रंग चेंज होईपर्यंत याला फ्राय करून घ्यायचे आहे.
किचनमध्ये उपलब्ध असलेल्या फक्त दोन गोष्टींचा वापर करून अवघ्या दहा ते पंधरा मिनिटांमध्ये बनणारा हा गव्हाचे पीठ आणि बटाट्याचा खमंग कुरकुरीत नाश्ता तुम्ही संपूर्ण कुटुंबासाठी बनवू शकता. खूप साधा सोपा झटपट होणारा चविष्ट आणि कुरकुरीत असा हा नाश्त्याचा पदार्थ आहे. तर ही रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. सोबतच अशा नवनवीन अचूक आणि प्रमाणबद्ध रेसिपी बघण्यासाठी Sarv Kitchen Recipe आपल्या चॅनलला यूट्यूबवरती सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत.